आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या टॉप 10 मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 घडामोडी. पीटीपी ट्रॅफिक कॉप ॲपचे पुण्यात अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या ॲपद्वारे बेशिस्त वाहन चालकांविरुद्ध आता नागरिकही कारवाई करू शकणार आहेत. पुणे पोलिसांनी विकसित केलेल्या पीटीपी ट्रॅफिक कॉप या मोबाईल ॲपद्वारे वाहतूक नियम मोडणाऱ्या चालकांविरोधात थेट तक्रार करता येणार असून त्याची पडताळणी करून वाहतूक विभागाकडून 48 तासात कारवाई केली जाणार आहे. महावितरण कंपनी सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज निर्मितीला चालना देते. देशात सर्वप्रथम सौर ऊर्जेद्वारे 42 लाख शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्याचे उद्दिष्ट ठेवले. त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. 30,000 कोटी रुपयांची गुंतवणूक सौर ऊर्जा क्षेत्रात होतीये. जवळपास 7,000 मेगावॅट वीज निर्मिती सौर ऊर्जेवर होणार आहे. जिल्ह्यातील 30% कृषी वाहिनीचे सौर ऊर्जीकरण डिसेंबर 2026 पर्यंत करण्याचं मिशन आहे, असं महावितरणचे संचालक राजेंद्र पवार म्हणाले. केदारनाथमध्ये पुन्हा हेलिकॉप्टर अपघाताची भीषण घटना समोर आली आहे. उत्तराखंडमधील केदारनाथ धाममध्ये आज सकाळी एक हेलिकॉप्टर कोसळलं. गौरीकुंड परिसरातील त्रिजुगी नारायण येथे हा अपघात झालाय. अपघातग्रस्त हेलिकॉप्टर हे केदारनाथ धामहून फाटा येथे जात होतं. या अपघातात हेलिकॉप्टरमधील 7 जणांचा मृत्यू झाल्याची शक्यता आहे. मलबा हटवताना आणखी एक मृतदेह शनिवारी सापडल्याने एअर इंडिया विमान दुर्घटनेतील मृतांचा आकडा 242 ने वर पोहोचलाय. सर्व मृतदेह अहमदाबाद सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले. या भीषण विमान अपघातामागची कारणे शोधण्यासाठी आणि भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी उपाययोजना सुचवण्याकरता केंद्रीय गृह सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समिती केंद्र सरकारने स्थापन केली आहे. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत बीबीए, बीसीए, बीबीएम, बीएमएस परीक्षा पुन्हा एकदा घेण्यात येणार असून या परीक्षेसाठी नोंदणी प्रक्रिया आता सुरू झाली आहे. यापूर्वी अभ्यासक्रमाची सीईटी परीक्षा देऊ न शकलेल्या विद्यार्थ्यांना आता पुन्हा सीईटी परीक्षा देण्यासाठी 20 जून पर्यंत नोंदणी करता येणार आहे. नवी मुंबईतील एज्युसिटीमध्ये 5 परदेशी विद्यापीठांसाठी आशयपत्र प्रदान करण्यात आले आहेत. मुंबईला ग्लोबल एज्यू हब बनवण्याचे स्वप्न आज सुरू होत असून येत्या काळात आणखी 5 परदेशी विद्यापीठे येतील, त्यांच्याशी बोलणी सुरूच आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. प्रवाशांचा प्रवास अधिक सुरक्षित आणि सुकर करण्याच्या दृष्टीने मध्य रेल्वेच्या मुंबई विभागाने एक ठोस आणि निर्णायक पाऊल उचललंय. त्यानुसार उपनगरी लोकलच्या प्रथम श्रेणी डब्यांमध्ये केंद्रित तिकीट तपासणी मोहीम सोमवारपासून राबविण्यात येणार आहे.
राज्यातील कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये सुरू असलेल्या कोट्यांतर्गत प्रवेश प्रक्रिया शनिवारी संध्याकाळी संपुष्टात आल्या आहेत. या प्रवेशासाठी दिलेल्या 3 दिवसांच्या मुदतीमध्ये राज्यभरातून 60,487 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतले. यामध्ये सर्वाधिक इन हाऊस कोट्यांतर्गत 26,521 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाय आणि कोट्यांतर्गत प्रवेशासाठी 1,13,048 विद्यार्थ्यांनी अर्ज केले. बेकायदा वास्तव्य करणाऱ्या 4 बांगलादेशी घुसखोरांना पोलिसांनी कोंढवा परिसरात पकडले. त्यांच्याविरुद्ध बेकायदा वास्तव्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका नियोजित गृह प्रकल्पाच्या ठिकाणी चौघेजण मजुरी करत असल्याचं तपासात उघडकीस आलंय. त्यांनी देशात कसा प्रवेश केला या दृष्टीने तपास करण्यात येतोय. आणि सागरी किनारा मार्गातील भुयारात शुक्रवारी सायंकाळी साचलेल्या पाण्यामुळे वाहन घसरून अपघात झालाय. अपघातात वाहन उलटलं, मात्र सुदैवाने चालक बचावला. या घटनेमुळे सागरी किनारा मार्गातील वाहनांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 10 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.